तिला जंजिरा दाखवाल का, नकवा बोटीनं फिरवाल का, ओ नकवा बोटी. शिवाजी महाराज की जय. डॉली
डॉली टपरी यो खत्री टपरी वाला.
यो खत्री.
आणि आता आम्ही निघालेले आहोत खोरा बंदर इकडून जंजिरा किल्ल्याच्या दिशेने.
घाबरलेला माणूस, घाबरलेला माणूस, हे बघा कसा घाबरला.
हरवल्यास काय बोलतात, भरचूक नाही का?
बोटींच्या या बोटीन, या बोटींच्या या बोटीन.
नंतर 1660 साली सिद्धी जौहर यांनी हा किल्ला.
अरे पांडुरंग मामा, पांडुरंग मामा तू. मंडळी अशा सगळ्या गुफेतून आपल्याला जावं लागतं. बघा मंडळी इकडे गर्दी बघा, मागे गर्दी. बाबा बाबा छकडेवाला. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी सकाळी सकाळी उठलेलो, अजून काहीच फ्रेश नाही, ब्रश नाही, जस्ट उठलोय आणि बाहेर आलोय. आणि हा सकाळचा व्ह्यू आहे आपला मॉर्निंग. आणि आता सर्वप्रथम मी विसरलोय ब्रश आणि कोलगेट, त्याच्यामुळे आता मी चाललो पहिले ब्रश घ्यायला. आणि मंडळी इकडे मी उठलोय आणि यांचे चाललेत पोह्याचे मेकिंग, because of नाश्ता करायचा आहे.
आलं का नाही?
चुलीवरचे पोहे, चुलीवरचे पोहे जमलणार बाबा व्यवस्थित.
Yes yes. जमल ना म्हणजे
एकदम. ए ज्याला नॉनव्हेज खायचंय तर कालचा भाजी वगैरे बाकी आहे त्याच्यातून तुम्ही जेवू शकता. आणि ज्याला पोहे खायचे आणि पोहे खा. काय सांगता? अरे घे ना कुठला तरी ब्रशच घ्यायचा आहे ना, काय तुझं पण असं नका यो घेऊ ना, योच पाहिजे तोच पाहिजे नाही, घे कुठला पण, एक दिवस आपण फेकायचा आहे. काय मंडळी, आणि मंडळी आम्ही आलोय मस्त डोडोनी बाईक आहे ना, ते आम्हाला पडले फायदे आहे काही पण सामान. बस बस ब्रश आणि एक आपल्याला ती चहाची घ्यायला जास्ती.
भांडी द्यावाला कपडा मला साबण बिबन घेऊ.
हा घे कपडा ना, मला धावाला पण काहीतरी घे. काय बोलतील ना काय नाही. सो मंडळी आत्ताच फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि असा काहीसा आपला आजचा लुक आहे. आणि मंडळी चहा सकाळी ठेवला होता बट तो संपला आहे. आणि माझ्या मित्राने, माझ्या दोस्तानी, माझ्या भावाने माझ्यासाठी चहा बनलेला आहे. स्पेशल चहा आहे का यो?
स्पेशल आपला कुठला तो टपरी जायवाला
बघू. डॉली, डॉली
डॉली टपरी यो खत्री टपरी जायवाला
यो खत्री खत्री र. म्हणजे असा काहीसा मस्तपैकी चहा मगाशी पण त्याने मस्त ठेवला होता, पण आता स्पेशल माझ्यासाठी ठेवलाय. पोहे संपले का हात माझ्या वाटीचं?
आहेत ना पोहे.
हां हो, पोहे भेटतील का? यो आमचा कुक आहे योगेश भाऊ, आमचा सगळा सेवा पुरवतो कुकची.
आहेत ना, ठेवलं एकदम मस्त पोहे बनवतो सकाळी.
सर्व कालचं जेवण वगैरे महेश आणि त्याने मिळून बनवलं. आजचे पण पोहे त्याने सकाळी उठून आमच्यासाठी सगळ्यात पहिले उठून आंघोळ करून पोहे बनवलेले आहेत. मग द्या ना आता जरा सर्व केले तर बरं होईल. सो मंडळी आता आम्ही आपल्या विल्ल्यावरून निघत आहोत. यांचा फोटोशूट चालू झालेला आहे. हे आता कुठे जायचं कार्तिक आपल्याला?
मुरुड जंजिरा किल्ला.
आता आम्ही चाललो किल्ल्यावर. डोडो पण आलाय आपला, डोडोची बाईक आहे मस्तपैकी. तुम्ही सुकानात पटापट निघाल. सो आता भेटूया आपण डायरेक्ट किल्ल्यावरती. चला आम्ही तर ऑलमोस्ट पोचायला आलेलो आहोत. आणि हा इकडे समुद्र आणि आपल्याला जायचं इथं किल्ल्यावर. तर आपल्याला जायचं आहे आणि इथून तुम्ही वरतून व्ह्यू घेऊ शकता.
असा काहीसा. आणि असे काहीसे इकडचे रस्ते आहेत. सो भेटूया आता थोडा पुढेच. चला. आणि मंडळी, तुम्हाला इकडे आल्यानंतर पावती पण फाडावी लागते. मावशी, कितीची पावती आहे?
20ची.
20ची पावती. जंजिरा फोर्टची पावती आहे तुम्हाला 20 रुपयाची. बघू द्या पावती.
जंजिरा फोर्टची नाही, ग्रामपंचायत एंट्री.
ग्रामपंचायत इंटर, जंजिरा फोर्टची वेगळी. अशी काहीशी पावती आहे मंडळी.
नेटवर्क.
घ्या. पार्किंगची पावती 100 रुपये. हे खरा नाही, सब पावती पावती नुसती पावती पावतीच झाले वाटतं, काही खरा नाही.
हा ना, आल्यापासून पावतीच भरतो, बाकी काही करतच नाही पावतीच्या व्यतिरिक्त.
पावत्याच मारता नुसता. सो आता मंडळी, लावूया आपण गाडी पार्किंगला आणि भेटूया पुढे. चला. सो मंडळी, आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमची तिकडे पार्किंग लावलेली आहे. दीपेश चल. दीपेश रागावले आम्ही लेट आलो तर. आणि मंडळी, आम्ही पोहोचलो आणि आम्हाला तिकीट लागला. किती रुपये तिकीट आहे एक पर पर्सन?
100 रुपये.
जास्त नाही, 100 रुपये आहे.
100 रुपये का? 100 रुपये पर पर्सन आहे. ते बोट तुम्हाला जाऊन तिकडे सोडेल किल्ल्यावरती.
सोडेल नाही, जंजिरा किल्ल्यावर सांग.
हा, जंजिरा किल्ल्यावरती घेऊन पण येईल ना?
नाही, बघू त्याला.
<laughs> पोहत येऊ का? <laughs> काय आहे त्या?
हो, तेव्हा आपण तिकडून.
कुठली माशी कधी दिसेल?
टोल टोल मासा, टाळ टाळ मासा, टाळ वाजवला.
टोल टाल
<laughs> काय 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 कार्तिक ह्यो काय सांगतो?
टोल
टाळ का टाळ वाजवला आले. टाल टाल भाई, हम भी बोले टाल.
ती नाही दिसणार ना कॅमेरामध्ये एवढी आपल्या डोळ्याला.
ही बघ,
दिसतं का मंडळी? हा, दिसतं दिसतं.
वावी सारखी असते.
काय बोलतो हिला? टोल.
टोल.
टाळ वाजवायला आल्या बोलता. तर रोहन पोचला तिकडं. सो मंडळी, आम्ही पण आता
तो काय बोल मध्ये आता तिकीट दाखव, तिकीट. पहिले ते थांबले जेवढे येतात लागलं, तिकीट तिकीट.
बिचारा आमच्यासाठी मंडळी एक बोट सोडली. धन्यवाद भाऊ, मंडळ आभारी आहे.
आता जाऊ दे, लॉग आहे, जाऊ दे आता.
जाऊ दे आता, 700 पाठव आमच्या आम्हाला वापस.
काय झाला? काय आला म्हणणं?
एक्स्ट्रा का वरती बसायचं असेल तर 20 रुपये एक्स्ट्रा.
वरती बसायचं असेल तर 20 रुपये एक्स्ट्रा. अरे दुनियेचा ऊन पडतं, कशाला वरती बसू आम्ही?
तिकीट द्या, चला तिकीट द्या.
वरती बसून काय एवढं उन्हाचे मला सांग.
जास्त बोललो का, टाइम नाही आमच्याकडे, चला लवकर. आरामात आराम. ए तिकीट दे पहिले, तिकीट दे. किती जण आहेत?
ए चल, आम्ही गावाला इकडचं.
दे दिया मेरे उसने, सेठ ने दिया ना.
भाई तिकीट दे इकडे. किती जण आहेत?
चला मंडळी, आता बसून घेऊया बोटमध्ये.
वरती बसायचे 20 रुपये एक्स्ट्रा का, आधीच सांगतो. फोटो वगैरे वरतून मस्त चांगले येतात, व्ह्यू तुम्हाला चांगला भेटेल बघायला.
नाही काढायचे, नाही काढायचे आम्हाला
मर्जी हमारी, मर्जी हमारी, मर्जी हमारी.
तिकीट द्या भाई, तिकीट कुठे तुमचे? किती जण आहेत? तिकीट द्या, तिकीट. किती जण आहेत?
ए नाही देत जा.
तिकीट नाही काढणार
<laughs>
तिकीट. तिकीट.
सो मंडळी, बरीच अशी लोक आहेत आपल्या बोटमध्ये. सो चला, आबा लवंडाच्या बालू. चला.
त्याच्या आला दुकान आहे आतमध्ये डायरेक्ट दुकान.
काय आहे?
हो काय,
काय दुकान आतमध्ये? काय दुकान आहे डायरेक्ट?
हो काय, इष्टो बिष्टो पण नाही खाली.
मंडळी, तुम्ही बघू शकता, दुकान आहे डायरेक्ट. इस्टो बिस्टो.
पुरा पुरा मोठीवाला दिसतो नाही.
हे मोठीवाल्या दिसतं बोलतं. बोलतो पुरा मोठीवाला दिसतं बोलतो. मोहित.
तो बघ काय बोलतो, एक साईडला बोर्ड झाला बोलतो. ए तिकडे का बसू बुरवतो तिकडे पाठी नाही तू. तो काल कसा वल्लेला मावशा. ए आतमध्ये ये रे. आणि आता आम्ही निघालेले आहोत खोरा बंदर इकडून जंजिरा किल्ल्याच्या दिशेने. तर बघू शकता तुम्ही.
जंजिरा किल्लाच दिसत नाही काही.
आहे आहे दिसत.
इकडं आहे, मी तिकडं बघता. अंदर आपण सोडलेला आहे आणि असा काहीसा समुद्र
हाय पाण्यामंदी नाही पाहिला
मध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, तिला जंजिरा दाखवाल का, नकवा बोटीनं फिरवाल का, ओ नकवा बोटीनं फिरवाल का, नको पुणा, ओ नको नको मला गोवा, तिला गुला चंदेरी कुंदेरी दावा.
नको मुंबई किल्ला कुलाबा मला
पुढे काय
लय दिसाची हाईच्या मनाची बाई लय दिसाची बाई माझी आऊस
लय दिसाची आईच्या मनाची बाईची आऊच पुरवाल का, ओ नकवा बोटीना फिरवाल का, ओ नकवा बोटीना फिरवाल का, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, तिला जंजिरा दाखवाल का, ओ नकवा बोटीना फिरवाल का, ओ नकवा बोटीना फिरवाल का. ए कार्तिक नकवा काय करते तिकडं?
मुरुडूला तिला जंजिरा मी दाखवी, तुला बोटीना मी बसवी, तुला नारळ पाणी पाज, नारळ पाणी तुला फिरवीन बंदर.
नेईन तुला बोट नवा नवा फिरविना बंदर नवा नवा, अरे नाकवा नाकवा बेकरियाचा नाकवा, अरे नाकवा नाकवा बेकरियाचा नाकवा, अरे नाकवा. कार्तिका तू कशाला इकडं बसले? तू एकटा का रे इथं आले बसायला? म्हणजे काय तुला प्रॉब्लेम काय? वहिनी यो बघा तुम्ही इकडे एकटाच बसत. घाबरलेला माणूस, घाबरलेला माणूस, यो बघा कसं घाबरले, घाबरले. हा यो पडला नाही पाहिजे असा. ऑलमोस्ट आम्ही पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि फुल गर्दी दिसतं मला, ही बघा फुल भरले.
लाईनी द्या, लाईनी द्या.
अरे यावेळी तर नको आले तर बघ सांगता काय, हे म्हात्रे असती ना परशील खाले. आराम से आराम से आ जाओ म्हणता आ जाय. तुमच्या बोटमध्ये अशी काहीशी मंडळी बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडं हे बिनकामी संघटना सगळी इकडं बसलेली आहे, त्यांना काहीच काम ना ना.
अध्यक्ष तुम्हीच आमचे.
मी नाही अध्यक्ष, बिनकामी संघटनेचा अध्यक्ष यो इथं आहे. आणि आमचा सुलतान व्यवस्थित चालू हा. हा सगळ्या मंडळी असं काहीसं. आणि ऍक्च्युली लेडीज यांना बॉक्समध्ये बसायचं असतं, आता आहे जागा तर मी बसतो. चला मंडळी आता
आलेल्या पाहुणे जेवल्याशिवाय जाऊ नये.
<laughs>
आणि फक्त अर्धा तास भेटेल आतमध्ये, अर्ध्या तासामध्ये रिटर्न बोटीवर यायचे आणि तिकीट तुमच्याकडे ठेवायचं, रिटर्न घेऊन यायचे.
सो मंडळी, असा सगळा
हरवल्यास काय बोलतात, भरचूक नाही का? गेला तर गेला.
वाट भरचूक भरचूक काय असतं?
आपल्याला बोलता येतं का मध्ये मध्ये बोलायचा? बघ, आपण दिसत नाही, आपण बोलावत नाही.
एकच गोष्ट विसरलो ती म्हणजे आणखी. आता बघूया कसं काय इकडे खाऊन स्वेट तर एवढा येतोय, बघूया आता कसं काय. पण खूप रश दिसतोय मंडळी, आता बघूया कसं काय ते.
पानी नीचे जा रहा है, ये बात ध्यान में रखना है. आधे घंटे का टाइम इसके लिए है कि पानी नीचे जाए तो उधर जेटी को बोट नहीं लगेगी. आप बोट मिस कर सकते हो, लेकिन आपका प्रॉब्लम क्या होगा, आपको इधर छोड़ेंगे, इधर से आपको उधर जाना है, क्योंकि वहाँ जेटी को बोट नहीं जाता. इसके लिए ध्यान में रख के जो टाइमिंग बताएगा टाइमिंग में आ जाओ. आपके लिए इजी है उतरना, नहीं तो बाद में फिर उधर बोट नहीं, हम लोग भी कहाँ से ले जाएंगे.
बरोबर आहे.
एक बात ध्यान में रखो, ठीक है? सुल्तान बोट ध्यान में रखो और मैं उतरते समय मैं टाइम बताऊँ.
ले सुलतान, कर दे चटाई.
हे सुलतान सलमान नाही वाटत पण ह्यो.
काय वाटत?
सलमान नाही वाटत, सुलतान तर बोलले तो.
बोटींशा या बोटीन, या बोटींशा या बोटीन ना. आता चाललो आम्ही किल्ल्यावर.
आले घ्या बोटीन तुम्ही, आता कळणार का पाण्याचं?
नुसती बोटीच बोटी फिरता हो, त्याच्या व्यतिरिक्त काय फिरत नाही.
बोट का नाम क्या है?
याचा काय चाललं मध्ये?
सुल्तान.
एक बोट.
ये अनुसी आले डुल्या, काय सांगता भाऊ?
एक बोट के पैसे में कितना बोट फिरते तुम बोलते.
ये नुसतं आले डुल्या आले डुल्या मंडळ नुसती हिलते ही बघा.
चला चला, गर्दी नका करू.
चला माऊली, चला माऊली. बाबा बाबा, लवंडी लवंडी. ए, मास्टर, तू त्या साईडला जा, तुझ्या मुलं लवंड.
आता काय लेवल झाली?
काय?
एका साईड जारी मारली कसं व्हायची?
अ बाबा बाबा,
म्हणा जरा.
टाइमपास करते.
चला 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 चला
चला चला. ए आरामात आरामात आरामात, पटापट पटापट.
चला चला. अशी तुम्ही इथून एंट्री करता, लगेच तुम्हाला तिकीट वगैरे भेटतं. किती रुपये एक तिकीट?
25 रुपये तिकीट.
25 रुपये एक तिकीट मंडळी. आणि आमच्या 12 जणांच्या तिकटा काढलेले आहेत आम्ही. ते पाडले तिकटा, आता खपला याचं काम.
नाही, कसं काय, परत त्याला चिपकू ना आपण, परत रिटर्न वापरू.
हा, आता त्यात तेच जुगाड कर. सो मंडळी, असा सगळा किल्ला आहे, बराचसा किल्ला ढासळत चाललेला आहे. दीपेश आमचा गाईड आहे, जरा इन्फॉर्मेशन द्या वरती गेल्यावर जरा.
हो नक्की सर.
आपण आलो तोफाच्या जागी. 1, 2, 3 असे 3 तोफा आहेत. तिघांची नावं काय दीप्या? पहिल्याचे नाव काय?
पहिल्याचं लांडका सम, ही कलाल बांगडी आणि ही चावरी, अशा तीन तोफा इथे आहेत.
घे काय आहे? कुठे गेला कार्तिक? माचीस आणले का? लाव चल. माचीस आणले का? लाव चल. काड्या भिजल्या पाण्यात.
सुकाटा सुकाटा वरती वरती सुकाटा सुपामध्ये
<laughs> इथल्या पाराला रे खाले, इथल्या पारल्या शाप तांगारच मोरल.
लगेच नाही ना, अर्धा घंटा तर होऊन आता 10 मिनिटं झाले. तर मंडळी गरम जाम होत आहे. हे दीप्या, यांची नावं माहिती आहेत का तुला? कुठे गेलं? यांची नाही माहिती का? हे पण सगळे तोफा आहेत मंडळी, नावं नाही माहिती पण.
नावं नाही माहिती पण.
आयला यो परफेक्ट मंडळी निशाण लावली बोटीवर, परफेक्ट नेमकीच लागेल. काय आता तो पुसलशील तू एवढा स्वतःला बाहुबली समजा सुलतान मध्ये मला की सुलतान झाला काय तू? <laughs> लगे तो पण उचला निघले एकटा, अरे चांगला ना उचलणार नाही ती. पण तिकडनं तसा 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 आलो आणि आता आपण इकडे आलेलो आहोत आणि आपली मंडळी झाली इकडे पुढे. असा काहीसा इकडनं व्ह्यू आहे, तुम्हाला तिकडं वरती आम्ही जाऊ तेव्हा व्ह्यू दाखवूच. इकडनं असा काहीसा व्ह्यू आहे, इकडे पण तोफा आहेत. सो मंडळी, आपल्या जंजिरा किल्ल्याबद्दल दीपेश आपल्याला थोडीशी माहिती देत आहे. दीपेश, काय बोलशील?
तर बोलू शकतो की 1565 साली या किल्ल्याचं बांधकाम चालू केलेलं आदिलशाही होती तेव्हा त्या काळात. त्यानंतर 1660 साली सिद्धी जौहर यांनी हा किल्ला जिंकला, म्हणजे बांधकाम पूर्ण करून किल्ला त्या ताब्यात आला. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फक्त एकमेव किल्ला असा असेल का तो छत्रपती शिवाजी महाराजांना जिंकता नाही आला, तर तो हा किल्ला असेल. हा किल्ला जिंकण्यासाठी 3-4 वेळा इकडे महाराजांनी आक्रमण पण केलेलं, पण ते काही कारणास्तव सक्सेस झाले नाही.
आक्रमण केलं,
पण हा किल्ला जिंकण्यानंतर इकडे थोडाच पुढे काशीद बीचवरून एक समोर किल्ला दिसतो, पद्मदुर्ग विजयदुर्ग बोलतात त्याला.
पद्मदुर्ग,
तिकडून तो किल्ला बांधलेला हाच किल्ला जिंकण्यासाठी भुयारी मार्ग काढलेला असं बोलतात.
भुयारी मार्ग पण काढलेला ना
ते नक्की आपण ते पाहिलेलं नाही, पण असं बोलतात.
किल्ल्याचं नाव तर सांग व्हिडिओ मध्ये.
कुठल्या?
म्हणून अरे तेवढा तर माहितीच आहे ना, तर सुरुवातपासून तेच चाललं ना मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरा किल्ला. मुरुड जंजिरा
सो असा सगळा इतिहास होता आणि एकमेव किल्ला जो शिवाजी महाराजांना जिंकताना आला आपला छत्रपती शिवाजी महाराजांना.
या इथल्या किल्ल्याचं नाव महाराज हे आहे.
हा पूर्ण गाव होता आणि गावाचा पूर्ण तलाव होता आणि सर्वांना हा एक तलाव होता पाणी पिण्यासाठी. तुम्ही हा सुद्धा बघू शकता त्या ब्लॉगमध्ये, खूप मोठा आहे तो, ब्लॉगमध्ये जर छोटा दिसत असेल तरी. आणि असा पूर्ण गाव.
अध्यक्ष अटकले.
अध्यक्ष अटकलं.
हे चले चल पाठीमागे गर्दी आहे.
चला रे चला रे, लोटू नका लोटू नका.
भात कापला तरी भाकरी आहे.
म्हणजे असं सगळ्या गुफेतून आपल्याला जावं लागतं.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही आता निघालेलो आहोत, कारण का खूपच लेट झालेला आहे. आम्हाला 20 मिनिटाचा टाईम दिलेला, पण आता ऑलमोस्ट 40 to 45 minutes आम्ही किल्ल्याचा जरा आम्ही निरीक्षण केलेलं आहे आणि आता आम्ही पोचलेलो आहेत. जो मेन दरवाजा आहे तिकडे पोचत आहे. बघू शकता इकडे खूपच गर्दी. हा दरवाजा आहे, हे बघ, या साईडला पण आहे. कुठे ते लागलेले तुम्ही पाहू शकता. आणि आमची मंडळी सर्व आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी,
जय, शिवाजी.
जय भवानी, महादेव,
हरे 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 अरे हो ना, काय गोंगाट झाली तर इज्जत घालवता काय इथला आवाज आहे सुलतान. सो म्हणजे जसं की तुम्हाला माहिती होतं की आपण ज्या बोटीतून जातो त्या बोटीत जायला ते सांगतात. सो आमची बोट होती, गेलो तेव्हा सुलतान आणि ही बघा सुलतान इथं आहे. सो आता ही गर्दी कधी जाते त्याच्यानंतर आमचा नंबर लागणार. ती काय दुश्मन आहे मला माहिती आहे, मला रागान बघतं. बोल शिवाजी महाराज की
जय. या बोटीन जायचं झाला.
कधीपासून मस्त बोलत होता. <laughs> परत त्याच्या बहिणा याला पारा पारा याला
अरे बजा लवकर.
डोडो काय जमल ना. ही गर्दी बघा मंडळी, इकडे गर्दी बघा, माग गर्दी गर्दी. चला माऊली चला, आपले स्वयंसेवक बघू शकता तुम्ही.
फक्त 10 रुपये.
10 रुपये पॉपकॉर्न. एक कार्तिक, आमच्या अर्धी मंडळी डिवाइड झाली, अर्धी इकडच राहिली. तो तर तिसरा तिकडं, अयो एकटा तिकडं आहे. <laughs> तू एकटा तिकडे याला ना तिकडं आणू नका. हा मंडळी याला सांगते ते थांबू नको, ते इथे थांबवला, अख्खा पाणी बाहेर आला. ये दिप्या भिजला मागो, ये दिप्या अख्खा भिजला. सांगते राहू नका तिथं पाणी येईल, ऐकल तेव्हा ना.
तुम्ही ऐकला का? तू पण तिथेच होता ना?
आणि इकडे हे पण कल्याणचे डोंबिवलीचे आहेत मंडळी, ही मंडळी पण डोंबिवली आलेला आपल्याला. तिथून आलो या बोटीतून त्या बोटीत, त्या बोटीतून त्या बोटीत. चला. सो मंडळी आता आम्ही आलेलो आहोत जंजिरा किल्ल्यावरून निघलो आणि आमचा प्लॅन होता ॲक्च्युली आपल्या विल्ल्यावरती जाऊन जेवण बनवायचा, बट कोणाची कॅपॅसिटी नाही, सगळे टायर्ड फील करतात. ऐका रे कोणची तयारी हाय बोलून.
सॉरी, माझी आहे.
सो आम्ही आलो आता हॉटेल लजीजला. आता तो मंडळी आता थोडंसं आलोय तर आपण काशीद बीचला, तुम्ही बघू शकता काशीद बीचला आपण पोहोचलेलो आहोत. आणि आता काशीद बीचला मी घेतो छोटीशी हॉर्स राईड, घोड्यावर बसून थोडंसं राईड घेतो.
घेतले राईड करायला ना, या मोहित व दिले संपलाला त्याला. नक्की कोणचा घोडा आहे काही समजत नाही, कोण आहे मालक आहे घोड्यांचा. दिप्या फोटो काढायचा ना तोपर्यंत.
बाबा बाबा आधावत आधावत भाई मी कसा कंट्रोल केला भाई, मला टेक गावली त्याचा रशी घेतला का थांबतील ते. हे याचा फोटो काढ रे कार्तिकचा. या तीन गाड्या खलास, तीन. हे त्यांचा फोटो काढ चल.
आलं आलं आलं, दोन किंग आलं. फोटोग्राफी झालाय मंडळी. आणि मंडळी मस्त सनसेट झालेला आहे. अजून आहे आम्ही थोडा वेळ, अजून सनसेट होईलच, तुम्ही ते बघू शकता. असा काहीसा सनसेट झालेला आहे सुंदर असा. जाईल तिथे लोकांना हैराण आणतो, जाईल तिथे लोकांना हैराण आणतं. हा आता त्या भाऊसांना हैराण आणले खेळताना त्यांना. या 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 असा.
नाही, बॅटीला बॉल लागू दे, प्लीज, सॉरी सॉरी.
अरे तुला फुकाट बी घेणार नाही आता. सिक्स मार आवरा हस्ती टाकतो तो मात्र ऑन the bowling. अरे
बॉल बॉल उरला नाही, बॉल नाही उरला. एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख, एक लाख. बॉल किती खालती राहिला बा? मी जजमेंट बरोबर केलता.
कसा व्हायचा यांचा मंडळी, अशी परिस्थिती आहे याची. याला जायचं इंडिया टीम. आता हे बघ गेला चॅलेंज द्यायला लगेच. बॉल बॅटीला कनेक्ट होईना आपल्या. म्हात्रेची बॉलिंग डेंजर दिसतं मला.
तुझ्या आईला घाल. ए, नाही, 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 नाही. ए, बॉल बघ लागतो. ए, बॉल कसं लागतो मग ह्यो? अरे खड्डे बॉल लागतो, बॉल बॉल मारायला पाहिजे.
अरे भाऊसा पण चढवता तुला लगेच तू चढत.
नाही, नाही, एक लास्ट, एक लास्ट, एक लास्ट, एक लास्ट. ए, नाही, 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 मग तू बॉल कर, तू बॉल कर, तू बॉल कर.
त्याला गुलगुली दे गुलगुली.
एक, एक, एक. अरे बॉल तर लागतो ना झालो.
आता नाही मारला ना मोहित, घरा जा तू.
आता गेला ना आधीच सांगता.
हे घे चल घे चल. <laughs>
अरे चष्मा माहीत आहे सगळा. ए दादा, एक आता एक चष्मा लावतो इकडं. अरे चष्मा दिसत.
पुन्हा आहे हे ना मला
ए खेळ मस्त आहे सचिन तेंडुलकर पोरे आहेस.
घे ना, घेतले ना.
थंबनेलला काम या. आता तुम्ही बघा शॉट ना मोहितच्या सारखा नको व्हायला माझ्या दादा.
चष्मा नव्हता घातला मी म्हणून चष्मा.
गुटला गावला गावला.
अरे पुरं टाकतं बॉलर बरोबर नाही.
ए, नीट टाक ना माणसा बॉल.
मिनी कसा मारला?
अरे बॉलर बरोबर नाही दादा.
उडतच नाही बॉल. अरे बॉलच नाही उडत.
मिनी कसा मारला मग? इकडे इकडे काय
नाही मारलं काय करशील? नाही मारलं काय करशील?
नाही मारला काय? हे बघ बॉल लागला माझ्या बॅटीला म्हात्रे.
नाही मारलं काय करशील?
काय सांग पहिले,
नाही मारलं काय करशील?
थांब ना, बॉल तर लागून दे.
काय करशील सांग. नाही लागला तर काय? याच्यानंतर आयुष्यात कधी बॅटीला हात लावायचा नाही का?
काही ना काही एवढा भारी मी. त्याच्या आले.
आऊट झाला, आऊट झाला, आऊट झाला.
ए, वाईट बॉल चल. ए, चल, वाईट बॉल आहे दादा.
अरे कट लागली.
सो मंडळी आम्ही फायनली परत काशीद बीचवरून विल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. आणि काल तुम्हाला मी विल्ल्याचा व्ह्यू दाखवणार होतो, पण काल काय दाखवता आला नाही आहे. सो आता दिवसा दाखवणार होतो, पण आता परत रात्र झाली येता येता. सो आता रात्रीच तुम्ही व्ह्यू बघून घ्या. फार्म हाऊसचा थोडाफार दाखवतो बाहेरून.
सो मंडळी, असा काहीसा होता मस्त नेचरमध्ये जसं आम्हाला हवं होतं ना मंडळी, तसंच आम्हाला विल्ला भेटला होता. आणि सिटिंग अरेंजमेंट पण खूप सुंदर आहे, ही तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या साईडला लॅम्प छोटे छोटे ना खूप भारी वाटतात, कॅमेरामध्ये एवढी जस्टिस नाही करत. आणि असा काहीसा हा स्विमिंग पूल खूप खोल आहे आणि खूप मोठा आहे मंडळी, तो कॅमेरामध्ये छोटा वाटतो. आणि इकडे सुद्धा लाईट्स आहे आणि पुढून एंट्री ॲक्च्युली. आणि असा काहीसे रूम्स आहेत, रूम पण मस्त आहेत मंडळी, नेचरमध्ये राहण्यासारखे. आणि असा काहीसा शॉर्ट अँड सिम्पल आपला फार्म हाऊस होता, खूप सुंदर होता पण मंडळी ती दाखवता आला नाही आहे असा काहीसा. सो मंडळी, आज मस्त आपल्याला स्टार्टर आयटम पहिला कोलबी आहे. कोलबी आता ती अशी रशन दिसते पण तिला आटवायची आहे, सुकी करायची आहे. आणि इकडे डोडो भाऊने आपले मस्त सुरमईचे मोठे मोठे पीस आहेत आपले. एक पीस उचलून दाखव कुठला तरी. असे सगळे सुरमईचे पीस आहेत मंडळी, असे सगळे सुरमई आपली स्टार्टरला. आणि इकडे चना कोळीवाडा आहे. सो चना कोळीवाडा सुरमई डोडोने मॅरिनेट केले, येतं ना, नक्की चांगले लागेल ना. हां, सो इकडे सुरमई, इकडे चना कोळीवाडा आणि इकडे आपली कोलबी आहे चुलीवरची मस्त. आणि आता झाल्यावरच भेटूया आपण. भूक लागले घ्या रे पटापट. या, या, या. आला. लग्नाला. हे काय होता या? तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, ते बघ, ते बघ काय. या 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 या. ये मामा तुझे बाचीचे कार्याला. अरे बाचीला मांडी हो ना, बाचीला ना लागली कार्याला. अरे पांडुरंग मामा, पांडुरंग मामा तुझ्या बाचीचे कार्याला. मामा आयल्या त्याच्या दुधाने पायी धावा. हे, ये मामा तुझ्या बाचीचे कार्याला.
रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, बसून चकड्यामध्ये, आता बसून चकड्यामध्ये. आमचा मोहित, आमचा मोहित दादा शर्यत जिंकला. चकडेवाला.
डोडो आणि महेश सुरमई सुरमई अशी बनवले, एक नंबर.
महेश दादा यांनी फार छान कोलबी तर फार छान बनवले.
दाखव सुरबाई, दाखव त्यांना.
ते पण चुलीवर, आज पण चुलीवरती आणि अप्रतिम झाले, अप्रतिम.
सो या मंडळी जेवायला विथ थम्स बोलता आम्हाला जवरा असेल तेवढा सगळा वारून आणा.
असं वाटतं दोघांचे हात तोडून.
हे घ्या.
बघू शकता तुम्ही सर, your order.
कुठली थाली? बाहुबली थाली.
बाहुबली झाले.
बाहुबली थाली घ्या तुम्ही जेवून. याला यो पद्धत आहे का नाही काही?
कसं वाटतं तुम्हाला कोली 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 आगरी कोली आगरी जेवण कसं आपली?
हा, मग कष्ट घेतलं मग आवरा. या दोघांचा मंडळी आवरा दोघांचा.
कोली आगरी जेवण कसं आपलं?
सो मंडळी, आता वाजल्यात रात्रीचे 3:15 आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया, because of आता इथून मला पुढे 1 घंटा एडिटिंगसुद्धा आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, कारण तुम्हाला मुरुड जंजिराविषयी प्रचंड माहिती भेटल्याचं फुल इन्फॉर्मेशन दिले दीपेश भाऊने आपल्या. तसंच आपण काशीद बीचवर मजा केली, बॅट बॉल वगैरे सर्व काही. आणि आल्यानंतर इथे तुम्ही डान्स तर बघितला असेल आणि खूप हसला असेल, I know about that. So हे सगळं तुम्हाला आवडलंच असेल नक्कीच, आणि आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, म्हणण्यापेक्षा आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या आणि बाय बाय, गुड नाईट.